आजचा दिवस तर माझ्यासाठी खूपच भारी निघालेला होता. नमस्कार सर्वांना. सकाळी उठल्या उठल्या आमच्या दिदीच्या इकडे खूप नाटका चालू झाल्या. मम्मा आज मी टिफिन नाही नेणार, तर टिफिन खाणार नाही. तर म्हटलं चल ठीक आहे, नको नेऊ, आणि दिलेलं तर पूर्ण फिनिश करून येतेच. परंतु सक तिला जर जायचं नसलं तर ती काही नाही काही आपलं एक नाटक करूनच बसते. इकडे मी स्वयंपाक लावली आणि रात्रीला आमचं काम थोडा कंप्लीट झालेला नाही, कारण आद्याला एक गुलाबाचं फुल काढायचं होतं आणि त्याच्यावर लिहायची होती कोयब. तर रात्रीला मी काही काढून दिली नाही आणि तिला आवडलेला एक व्हिडिओ काढून ठेवला होता की मम्मा मला असाच तू गुलाबाचा फुल काढून दे. मी तिला तर काढून दिलं, पण तो तिने छान असा त्याला कलर करून घेतला. तिचा कलर होताच. मी इकडे स्वयंपाक केली. कसं तरी तिला मला मनवावं लागलं, कारण आज तिचं सकाळपासून त्रासच देणं चालू होतं. इकडे मुलांचं टिफिनला मी राजमा वाटाणा बनवली आणि पराठे बनवली. मुलांचं टिफिन पॅक झालं, मुलांनी आंघोळ केली, जयघोष घेतला, तयारी करून मुलं निघाले. बसची भरपूर वेळ झालेली होती, त्यामुळे लवकर निघावं लागलं. बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.